नमस्कार, मी सीमाताई नांदेडकर. तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे आमच्या घरामध्ये लग्न. तर लग्न असून सुद्धा हातावर मेहंदी नाही, काय नाही. कारण काय झालंय, मुंबईमध्ये 2 दिवस झालं पाऊस आहे, तुम्हाला सगळ्यालाच माहिती असणार. तर आज थोडंफार ऊन निघलं होतं, लग्नाच्या दिवशीच बरं झालं. तर इकडं मी स्वयंपाक करून ठेवायला लागले. कारण काय झालं की नवरा येणार नाही लग्नाला, त्यांना सुट्टी दिली नाही, तर त्यांच्यासाठी स्वयंपाक करते. तर इकडं दोन साड्या काढल्या होत्या, एक अक्कासाठी, एक माझ्यासाठी. कारण तिला पैठणी घालायची नव्हती, तर ती म्हणली नको आणू, तर मग मी नाही आणली ती साडी. आणि इकडचे दुपारचे 3 वाजलेत बघा. तर आम्ही तयारी करताना इकडं आशुदिवाला इतकी ताप होती ना, तर तरी पण त्यांना मी दवा वगैरे पाजून त्यांना घेऊन गेले आणि त्यांना एकदम साधं सिम्पल मेकअप केलं होतं. तर हे बघा, आशिषनं सिम्पल मेकअप केला आणि दिव्यानं सुद्धा. आणि <laughs> एक सांगू का, आम्ही कलर सुद्धा सेमच घातले होते. तर इकडं आकाच्या घरी आले मी आणि ह्या आमच्या ताई आहेत मोठ्या, ह्यांच्याच घरी लग्न आहे. तर ह्यांचा मी मेकअप करून देऊ लागले होते, मराठमोळ मेकअप, मराठीचं लुक करून देऊ लागले होते. तर ताई खूप सुंदर दिसू लागल्या आणि ताई खरंच खूप गोऱ्या आहेत, माझ्यापेक्षा खूप सुंदर आहेत दिसायला आणि गोऱ्या पण आहेत. आता ताईला खूप छान दिसू लागलं मराठी मेकअप. तर आम्ही पटापट सगळेजण मेकअप केलं. मी घरून करून आले होते आणि बाकींचं मी इथं करून दिलं होतं. आम्ही हॉलवर पोहोचल्या तर ही माझी सून आहे अक्का आणि नातू आमचा. तर आम्ही सासा सुना बघा दोघीनं सारख्या साड्या घातल्या. आम्ही असं असं ठरवू, मग त्यांनी ठरवून वगैरे काही घातलं नाही, आम्ही अचानकच घातले आम्ही दोघीनं पण, माहितीये का. तर सगळे असे त्यांनी जांभळ्या कलरचे दिसू लागले होते आम्ही, मी, आशुदिव्या आणि माझी सून आणि मी जांभळ्या कलरचेच. तर आम्ही खूप एन्जॉय केला.
बाबू, बघू काय बघायला लागला तू? बघू, मोबाईल कुणाचा आहे आका? कुणाचा आहे बघू? अयो, मम्मीचा आहे. बघू बघू बघू.
मोबाईल कोणाचा आहे? बाबूचा आहे.
बाबूचा आहे. बाबू, बघू कसा दिसायला लागलाय, कसा दिसायला लागला? हिरो सारखा, हिरो सारखा दिसते का बघू. आहा, किती भारी दिसतंय. ओहो, बघ.
पुष्पा.
बाबू कशा दिसतो? बघ बघ. ब्लॉगिंग कर, ब्लॉगिंग कर, तू बी कर, तू बी कर, तू बी कर बरं, माझ्यासारखं कर असं. ब्लॉगिंग करताय बघा बघा.
तर आशिष इकडं थंड पिऊ लागला होता. म्हणजे ऊन जास्त होतं, गरमी होऊ लागली होती, तर आम्हाला सगळ्याला आणून देऊ लागला होता इकडं. तर इकडं दिव्या बसून छोट्या दिव्या संग काय होऊ लागली काय माहीत, दिव्या पण चिडू लागली होती मला. ती माझ्या बहिणीची मुलगी आहे. आणि इकडं नवरी आल्याच्या बाद रुपेश फोटो वगैरे काढू लागला होता. फोटोशूट चालू होती यांची सगळ्यांची. आणि नवरी एवढी सुंदर दिसत होती. आणि त्यांच्या संग माझ्या बहिणी, म्हणजे बहिणीच्या नंदच्या सुना पण इतक्या सुंदर दिसू लागल्या होत्या ना. त्यांनी सगळ्यांनी नऊवारी साडी घातली होती, लय सुंदर दिसू लागल्या होत्या सगळेजण. आणि इकडं सपना आली नव्हती लग्नाला, माझ्या बहिणीची मुलगी आहे ही, तर तिला लय बेकार वाटू लागलं होतं. आणि तिला आम्ही व्हिडिओ कॉल करून चिडू लागल्या होत्या, तू नाही आली, तू नाही आली, तर तिला लय कसं तरच वाटू लागलं होतं. आणि इकडं रुपेश आणि रोहिणी सुद्धा तिला चिडू लागले होते की ती आली नाही म्हणून. तर बिचारी रडकुंडी लागली सपना बिचारी. <laughs> तर इकडं बघा, लय भारी लग्न झालं. हे बघा, माझी ताई आहे, बघा किती छान दिसायला लागल्यात बघा ते. मस्त तयारी केले होते सगळ्यांनी, सगळे मराठमोळ दिसू लागले होते, एवढे छान सगळेजण मेकअप करून भरपूर लोक आले होते लग्नाला. सुरू झालं बघा लग्न नवरीचं ते. आणि उशीर झाला खूप, 8:30ला लग्न लागलं. मला घरी यायला 10 वाजले घरी. तर बघा किती पब्लिक आहे.
थांबा थांबा थांबा, नवरीला उचला. नाही नाही, थांब थांब थांब, थांबा थांबा. थांबा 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 ना, शूट करा.
वाघमारे कसे हुशार आहेत, वाघमारे हुशार आहेत.
वाघमारे आम्ही पण आहे, माझ्या आईचं.
फोटो नाही, व्हिडिओ आहे.
झालं लग्न वगैरे, आता रिक्षात बसून आम्ही जात आहे. रात्रीचे 10:30 वाजले. तर आता इथंच मी ब्लॉग खतम करते. चला बाय, काळजी घ्या.